नमस्कार, महा प्रॉपर्टीजमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्रांनो, एक अतिशय सुंदर two B H K flat आपल्याला विकण्यासाठी आलेला आहे, तोही आंबेगाव पठारमध्ये. आंबेगाव पठारमध्ये एक मोठी सोसायटी आहे आणि त्या मोठ्या सोसायटीमध्ये एक मोठा टू बी एच के आपल्याला विकण्यासाठी आलेला आहे. मोठा म्हणजे आठशे अठ्ठावन्न स्क्वेअर फीट कार्पेट असणारा हा टू बी एच के आहे, विकण्यासाठी आपल्याकडे आलेला आहे. हा तिसऱ्या मजल्यावरचा फ्लॅट आहे आणि एक लॅविश सोसायटी, एक सुंदर सोसायटी आहे. या सोसायटीमध्ये सगळ्याच अम्युनिटीज आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तर तुम्ही जर घर खरेदी करण्याचा विचार करत असाल, तुम्हाला जर आंबेगाव पठार, कात्रज किंवा आंबेगाव या भागामध्ये घर लॅविश फ्लॅट पाहिजे असेल तर नक्कीच एक सेमी फर्निश फ्लॅट आपल्याकडे विकण्यासाठी आलेला आहे. आता या फ्लॅटमध्ये काय काय तुम्हाला मिळणार आहे ते तुम्हाला मी सांगतोय. जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की सगळ्याच अम्युनिटीज आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. हा मोठा टू बी एच के आहे, म्हणजे आठशे अठ्ठावन्न स्क्वेअर फीट कार्पेट असणारा हा विथ कवर्ड कार पार्क असलेला हा कार पार्किंग असलेला हा फ्लॅट आहे विथ ऑल अम्युनिटीज, म्हणजेच क्लब हाऊस आहे, लिफ्ट आहे, पॉवर बॅकअप आहे, इंडिव्हिज्युअल फोर व्हीलर पार्किंग आहे, आरो वॉटर प्लांट आहे, चिल्ड्रन्स प्ले एरिया आहे, गार्डन आहे, टेम्पल आहे आणि हो चोवीस तास सिक्युरिटी वॉचमॅनसुद्धा आहे, सोबत सी सी टी व्ही आहे. आणि जर सांगायचं झालं तर अगदी भारती विद्यापीठच्या मागच्याच साईडला ही सोसायटी आहे आणि या सोसायटीपासून फक्त आणि फक्त दोन मिनिटांच्या अंतरावर मुंबई पुणे बँगलोर हायवे आहे आणि हायवेची कनेक्टिव्हिटी अगदी मोजून दोन मिनिटाच्या अंतरावर आहे. कात्रज दोन मिनिटाच्या अंतरावर आहे, नवले ब्रिज दोन मिनिटाच्या अंतरावर आहे. तर आत्ता हा अतिशय सुंदर असा सेमी फर्निश फ्लॅट आपल्याकडे विकण्यासाठी आलेला आहे. जर तुम्हाला इच्छा असेल या फ्लॅटबद्दल काही चौकशी करायची असेल तर नक्कीच स्क्रीनवर आमचा नंबर दिलेला आहे, त्या नंबरला संपर्क करा आणि तुम्हाला या फ्लॅटबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला मी नक्की सांगणार आहे. तर मित्रांनो, आज महा प्रॉपर्टीज या चॅनलमध्ये आपण नेहमीच नवनवीन फ्लॅट्सबद्दल, प्रॉपर्टीजबद्दल आम्ही सांगत असतो आणि याच प्रॉपर्टीबद्दल सांगत असताना काही नवीन फ्लॅट असतील, काही जुने फ्लॅट्स असतील, काही नवीन प्रॉपर्टी असतील, काही जागा प्लॉट्स असतील, फ्लॅट्स असतील, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही या चॅनलमध्ये सांगत असतो. नक्कीच तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. आणि हो, तुम्हाला जर तुमचा फ्लॅट, तुमची प्रॉपर्टी विकायची असेल, तुमचा फ्लॅट कुठे विकायचा असेल किंवा तुम्हाला प्रॉपर्टी नवीन घ्यायची असेल तरीही तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकता. Maha Properties पुण्यामधील एक अग्रगण्य नाव आहे, ज्या महा प्रॉपर्टीजमध्ये नेहमीच जुने आणि नवीन फ्लॅट्सबद्दल आम्ही माहिती देत असतो.
जागाबद्दल माहिती देत असतो. तर नक्कीच आमच्या या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट करायला अजिबात विसरू नका, कारण तुमच्या कमेंटमुळे आम्हाला प्रोत्साहन मिळतं आणि आम्ही जास्तीत जास्त चांगले चांगले व्हिडिओज तुमच्यापर्यंत आणण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, याचबरोबर मी या ठिकाणी साईन ऑफ करतो. तर प्लीज हे व्हिडिओज बघत राहा, या चॅनलला लाईक करत राहा, सबस्क्राईब करत राहा. अशाच नवनवीन प्रॉपर्टीज आम्ही आपल्यासाठी आणत असतो. Thank you, thank you so much. Maha Properties Puneमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक हार्दिक सहर्ष सहर्ष स्वागत. लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू